इराणच्या 'या बेटावरील लालभडक रक्तासारखा पूर पाहिलात का? दृश्य पाहून अंगावर काटा येईल. सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल याचा नेम नाही. अनेकदा असे व्हिडिओ पाहायला मिळतात की हसावे की रडावे कळत नाही, तर अनेकदा नैसर्गिक चमत्काराचे व्हिडिओ पाहायला मिळतात की दृश्य पाहिल्यावर अंगावर काटा येईल. सध्या असाच एक इराणच्या होर्मुझ बेटाचा एक धक्कादायक असा व्हिडिओ व्हायरल होत आहे. होर्मुझ बेटावरील लाल भडक रक्ताचा पूर हा एक अत्यंत खास आणि अद्भुत निसर्गीय दृश्य आहे. इराणच्या होर्मुझ बेटावर मुसळधार पाऊस झाल्यानंतर लाल रंगाच्या मातीचा पूर येतो आणि ते पाणी समुद्राला जाऊन मिळते, त्यामुळे त्याला लाल रंग देते. पार्शियन आखातात स्थित असलेल्या या बेटावर अनेक खनिजांचा समृद्ध भांडार आहे. त्यात जवळपास 70 विविध खनिजांचा समावेश आहे. यामुळे बेटावर असलेल्या मातीला लाल रंग प्राप्त होतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बेटावर होणारा पूर इतका आकर्षक आणि विचित्र आहे की अंगावर काटा येईल. या बेटाच्या मातीचा खूप जाड थर असतो की पाणी समुद्रात मिळताना समुद्र देखील लाल होतो. या रंगाचा पाण्याचा देखावा काहीसा भयावह तर अद्वितीय असतो. या बेटाची एक अन्य विशिष्ट म्हणजे इथे कायम इंद्रधनुष्य तयार होते, त्यामुळे या बेटाला इंद्रधनुष्य बेट असे प्रसिद्ध केलं आहे. हे बेट आपल्या सौंदर्यामुळे पर्यटकांचे आकर्षण बनले आहे. होर्मुझ बेटाच्या मातीचा स्थानिक लोक त्यांच्या जेवणात मसाले आणि मिठाऐवजी वापर करतात. होर्मुझ बेटाच्या मातीमध्ये लोह, सोडियम आणि 70 प्रकारची खनिजे आढळतात. ही आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानली जातात. होर्मुझ बेटावरचे वातावरण आणि निसर्गाची विविधता इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस वेगळे आणि आकर्षक अनुभव देते. या ठिकाणी खनिजांचा समृद्ध स्रोत असल्यामुळे त्याचं महत्त्व अधिकच वाढते. या बेटावर स्थानिक लोकांनी तयार केलेली भाकरी आणि मातीचा उपयोग आरोग्यासाठी देखील फायदेशीर मानला जातो. यामुळे होर्मुझ बेटावरच्या लाल रंगाचा पूर एक निसर्गाची अद्भुत सुंदरता आणि आश्चर्यकारक दृश्य आपल्याला पाहायला मिळते. बाकी तुम्हाला तर माहितच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन जरा हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.